पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र हरिद्वार येथे मल्लविद्येमध्ये निपुण असे दोन ब्राह्मण राहत होते. पिळदार व धष्टपुष्ट असे ते मल्ल उन्मत्त झालेले होते. त्यांनी स्वधर्म आचरण, स्वधर्माचा विचार सोडून दिलेला होता. त्यांची वृत्ती आणि स्वभाव अतिशय दुष्ट आणि क्रूर होता. स्वसामर्थ्याचा उपयोग तो लोकांना छळ करण्यासाठी करत असत, लोकांचं धन हडप करण्यासाठी करत असत. जर त्यांनी कुणाला काही मागितलं आणि नाही दिलं तर ते त्याच्याकडून बळेच हिसकावून घेत असत. साधूजनांची निंदा करत, परधनाचा अपहार करत, स्त्रियांचा विनयभंग करायचे, अबालवृद्धांना त्रास द्यायचे, या त्यांच्या नित्याच्या गोष्टी होत्या. आणि मग धन संपत्ती हरण करणारे, दुसऱ्यांना त्रास देणारे, अशा पद्धतीनं धनसंपत्ती संपादन करत असताना, ते पालन करत असताना दुःख प्राप्त होतं. त्या धनाची जर हानी झाली तरीसुद्धा दुःख प्राप्त होतं. म्हणून या धनाचा धिक्कार ग्रंथकर्त्यांनी केलेला आहे. असं जे धन क्लेशकारी आहे त्याचा मात्र मनुष्याला भारी लोभ आहे. या कलियुगामध्ये अनेक प्रकारानं लोक वागत आहेत. धनलोभासाठी मुलाचा आणि बापाची ताटातूट होत आहे. धनलोभामुळं नातेगोते तुटते आहे. धनाच्या लोभाच्या योगे करूनच यहलोकाच्या ठिकाणी प्राप्ती नाही आणि परलोकाच्या ठिकाणी काही साध्य होत नाही. धन मिळवण्यासाठी आई बापाचा वध करतायत, धन प्राप्त करण्यासाठी महान पाप करतायत. वर्ण, आश्रम, कुल, धर्म, प्रताप या सर्वांचा धिक्कार करणारे धनलोभी असतात. धनलोभी करंटे, कृपण, कवडीसाठी त्यांचा जीव प्राण तळमळ तळमळ करतो. धनलोभ्याचं बोलणं हे अप्रमाण असतं. कृपण असा धनलोभी तो कुणाचीही मर्यादा ठेवत नाही, स्वतःच्या पत्नीच्या सुद्धा जवळ जात नाही. कारण त्याला वाटतं की हिला जर पुत्र झाला तर माझं धन हरण करेल. अशी असणारी कृपणपणाची सीमा होते. धनलोभ्याला कशाचा आलाय काका, कुठला मामा, तो धनार्थासाठी आप्तपणा कोणाशी ठेवत नाही. धनलोभी हा अतिशय चेंगट, कृपण.
वरवरून मात्र अतिशय गोड बोलणार, धनलोभी तोच धनासाठी प्राण द्यायला सुद्धा तयार होतो. धन शरीर दुःखाला कारण आहे आणि तेच सर्वथा घातक आहे. असं असणारं धन मिळवण्यासाठी दोघंजण वाटेल ते प्रकार करायचे. सर्व लोकांना त्यांनी त्राहिमाम करून सोडलेलं होतं. त्यांच्या जाला कंटाळलेले लोक देवाकडे यांना मारून टाक अशी प्रार्थना करीत. या जगात कोणत्याही दुष्टाचा दुष्टपणा फार काळ चालत नाही, हेच खरं आहे. ते जे दोन मगर मस्त झालेले मल्ल, त्यांच्या कुकर्माची फळं त्यांना भोगावी लागली. त्यांच्या अंगावरती रक्तपिती उठली, दोघांनाही महारोग झाला. हातापायाची बोटे गळून गेली, झडली गेली. सर्व अंगातून रक्त आणि पू वाहू लागलं, त्याची दुर्गंधी येऊ लागली, त्यांचे चेहरे विद्रूप झाले. घरच्या लोकांनी त्यांना घराबाहेर काढले, सर्व त्यांचा तिरस्कार करू लागले. अशा पद्धतीनं 12 वर्ष अतिशय दुर्धर असं असणारं दुःख ते भोगू लागले. त्यांना गत कर्माचा पश्चाताप होऊ लागला. आणि मग तेव्हा स्वामी समर्थांचं वास्तव्य हरिद्वारमध्ये होतं. एके दिवशी एका ब्राह्मणाच्या घरी पंक्तीमध्ये स्वामी समर्थ जेवण करण्यासाठी बसलेले असताना त्याच वेळेला हे जे दोन्ही कुटीळ गंगेच्या काठावरती भगवंताचा धावा करू लागलेले आहेत. भगवंता धाव पाव, हे स्वामी समर्था धावा पावा, हे महादेवा धाव, आम्हाला या संकटातून या दुःखातून आता वेगळं कर, आमचा उद्धार कर, आता हे दुःख आम्हाला सहन होत नाही. अशा पद्धतीनं आक्रोश धावा करू लागलेले आहेत. त्याच वेळेला स्वामी समर्थांना कळवळा आलेला आहे. जेवण अर्ध तसंच टाकून तसेच उठलेले आहेत. त्वरेनं गंगेच्या काठी गेले. तिथं व्याकुळ होऊन पडलेल्या त्या रोगग्रस्त मल्लांची अवस्था पाहून श्री स्वामी समर्थांना त्यांचा कळवळा आला. स्वामींनी त्या दोघांच्याकडं कृपादृष्टीने पाहत आपल्या पायाचा त्यांना स्पर्श केला. त्यावेळेला काय आश्चर्य, त्या दोघांची व्याधी समूळ नाहीशी झाली व त्यांचे देह अतिशय तेजस्वी, तपस्वी आणि चकचकीत दिसू लागलेले आहेत. दोघंही हडबडून उठले गेलेले आहेत आणि स्वामी समर्थांच्या पायावरती लुळू लागलेले आहेत. त्यावेळेला स्वामी समर्थांनी सांगितलं की आता उरलेला काळ भगवत सेवेमध्ये घालवा, असं सांगून स्वामी समर्थांनी त्यांचा उद्धार केला. त्याच वेळी गंगेच्या काठावरती उपस्थित असलेल्या गर्दीमधला एक कुत्सित कुटीळ असा ब्राह्मण तिथं आला आणि तो महाराजांना प्रश्न करू लागलेला आहे, काय हो, आपण कुठून आलात, कोणत्या वर्णाश्रमातले आपण आहात? आणि असे अनेक प्रश्न विचारणार तोच स्वामीजींनी भेदक नजरेनं त्याच्याकडं पाहिलं. तसा तो गप्प बसला आणि मनात इच्छा असून सुद्धा त्याला एकही प्रश्न विचारण्याची हिंमत झाली नाही. आणि मग श्री स्वामी समर्थ त्याला म्हणू लागलेले आहेत, तू माझी चौकशी करू नकोस, तुझ्या प्रश्नाची उत्तरे मी सवडीनं देईन, पण तुझं इतिवृत्त सांगतो. तू पूर्वजन्मीचा हस्तिनापुरामध्ये राहणारा व्याध होतास. तो मद्यपी, अभक्ष्यभक्षण करणारा, खाऊ नये ते खाणारा मदांध होतास. तू असंख्य जीवांच्या हत्या केल्यास, दुसऱ्याचं द्रव्य लुटलं गेलं, परस्त्री गमन केलं, तुझ्या हातून अनेक पाप घडली गेली आणि त्याच्यामुळं त्या राजानं तुला देशाच्या बाहेर हाकलून दिलं. दुसऱ्या प्रांतामध्ये गेल्यानंतर सुद्धा तू असंख्य अशी कुकर्म केली आणि म्हणून तिथल्या राजानं तुझं नाक कापायला लावलं. त्या राजदूतांनी तुझे डोळे फोडले. तू ये परत एका चांबाराकडे राहिल्यास, तिथंही तू निंद्यकर्म केलं. काही दिवसांनी तुला हिंस्र पशूंनी मारून खाल्लं, पण त्या पशूंना सुद्धा रोग झाले. असा इतका तू पापिष्ट. त्यानंतर तुला 2 वेळा पक्ष्यांचा जन्म मिळाला. पूर्वजन्मातलं काही पुण्य होतं म्हणून तुला हा ब्राह्मण जन्म मिळाला, पण पूर्वसंस्कार जात नाही हेच खरं आहे. म्हणून तू काल रात्री काहीही अपराध नसताना गायीची शस्त्रानं हत्या केली गेलेली आहेस. स्वामीजींचं बोलणं ऐकून तो कुटीळ ब्राह्मण थर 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 कापू लागलेला आहे, सर्व अंगाला घाम फुटला गेलेला आहे. आणि मग स्वामी समर्थांना विनंती करू लागलेला आहे, हे स्वामी, मी कुटीळ आहे, मी पापी आहे, माझा उद्धार करा. आणि मग श्री स्वामी समर्थांनी तिथल्या सर्व लोकांना बरोबर घेऊन त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. घराच्या पाठीमागे पडलेलं गाईचं मृत शरीर दाखवलं. ते गाईचं मृत शरीर पाहिल्याबरोबर स्त्री आणि पुरुष त्या ब्राह्मणाची निंदा करू लागलेले आहेत की अरे अरे अरे, ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला पण निंद्य कर्म केलं. देव ब्राह्मणांना पूजा असलेली गोमाता, त्या गोमातेचा वध केलेला आहेस, म्हणून त्याची निंदा आणि धिक्कार करू लागले. तेव्हा स्वामी समर्थ त्याला म्हणू लागलेले आहेत की तुला जर खरोखर पश्चाताप झालेला असेल तर या गाईला पुन्हा जिवंत कर. त्यावेळेला त्यानं श्री स्वामी समर्थांच्या पायाचे चरणोदक घेतलं आणि तेच पाणी त्या गाईच्या अंगावरती शिंपडल्याबरोबर काय आश्चर्य, मरण पावलेली ती गाय झोपेतून उठल्यानंतर अवस्था व्हावी अशी खडबडून उठली गेलेली आहे. आणि मग सगळेजण स्वामी समर्थांचा जय जयकार करू लागलेले आहेत. त्याच वेळेला त्या कुटीळ ब्राह्मणाची मुलगा, मुलगी, बायको, बहीण सर्वजण आलेले आहेत आणि स्वामी समर्थांना म्हणू लागलेले आहेत की हे स्वामी, तुमच्या पायाजवळून गंगा निघालेली आहे आणि लक्ष्मी तर तुमच्या पायाजवळ लोळत आहेत. पुष्प जे आहे ते आपल्या पायाजवळच आहे. आम्ही आता दरिद्री आहोत, आम्ही आपल्याला काय अर्पण करावं? आणि मग स्वामी समर्थांचे पाय धुतलेले आहेत, गंध अक्षदा फूल वाहिलं गेलेलं आहे, कर्पूर अशा पद्धतीनं आरती केली गेलेली आहे आणि मग थोडीशी दक्षिणा दिली, फळ दिलं गेलेलं आहे, वस्त्र अर्पण केलं. आणि त्याच वेळेला श्री स्वामी समर्थ सर्वांना आशीर्वाद देऊन तिथून लुप्त झाले. सर्वांनी श्री स्वामी समर्थांचा जय जयकार केला. अशा पद्धतीनं 8व्या अध्यायामध्ये स्वामी समर्थांचं हे चरित्र ग्रंथकर्ते ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य यांनी सांगितलं. स्वस्ती श्री गुरुलीलामृत वेदशास्त्र पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित अष्टमोध्याय रसिका इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे अष्टमो अध्याय समाप्त. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.